नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या युट्यूब चॅनल मध्ये तर या व्हिडिओ मध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक सप्टेंबर दोन हजार चोवीस चे पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर बाजार मधून कांदा भावामध्ये परत एकदा चांगली वाढ होत आहे तर संपूर्ण कांदा भावविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईल वरच पाहायचे असतील तर करा आणि दाबा रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात आज दुपार नंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ झालेली आहे आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक करायला विसरू नका तर बाजार समिती आहे सोलापूर आवकले पाच हजार नऊशे बावन्न क्विंटलची किमान राही एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राही तीन हजार आठशे रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे राहता अवकल्ले एक हजार तीनशे नव्वद क्विंटलची किमान राही एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राही चार हजार दोनशे पन्नास रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती अवकलेले दोनशे शहाऐंशी क्विंटलची किमान राही तीन हजार रुपये ते जास्तीत जास्त आहे पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण जर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद